तेव्हा शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा निर्णय घेतला जाईल. माणिकराव कोकाटे हे नेमकं पत्रकार परिषदेमध्ये बोलता वेळेस पत्रकारांशी यांनी बोलताना काय सांगितलं, शेतकरी कर्जमाफीवरती शिक्कामोर्तब कधी होणार, तीन लाख रुपयापर्यंतचे सरसकट कर्जमाफ होणार का आणि होणार तर कधी होणार, याबाबत कृषिमंत्री सध्याचे तत्कालीन कृषिमंत्री माणिकरावजी कोकाटे यांनी पुण्यामध्ये आयोजित एका पत्रकार परिषदेमध्ये बोलता वेळेस त्यांना त्यांनी असं स्पष्ट सांगितलेलं आहे की कर्जमाफीबाबतचा जो निर्णय आहे तो थोडा मागे पुढे होईल. आर्थिक स्थिती बरी झाल्यावर मुख्यमंत्री देवेंद्र देवेंद्रजी फडणवीस व दोन्ही उपमुख्यमंत्री ज्यामध्ये अजितदादा पवार आणि एकनाथराव शिंदे त्यावर चार सहा महिन्यात निर्णय घेतील असं वक्तव्य राज्याचे कृषिमंत्री माणिकराव कोकाटे हे नाशिक जिल्ह्यातील सिन्नर तालुक्यातील आमदार आहे, त्यांनी बोलता वेळेस असा वक्तव्य केलेलं आहे.
असं पुण्यामध्ये बोलता वेळेस त्यांनी असं सांगितलं आहे.
आश्वासन कोकाटे यांनी माणिकरावजी कोकाटे यांनी दिलेलं आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफीमुळे सरकारच्या तिजोरीवरती ताण आलेला आहे, सरकारची खात्याकडे येत नाही.
लाडकी बहीण योजनेमुळे हा विषय सहकार खात्यामध्ये येतो, कृषी कबुली परंतु यावर माहिती मागवण्याचे जे काम आहे ते सध्या सुरू आहे.
राज्याचे कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिलेले आहे. राज्याची आर्थिक स्थिती सुधारल्यानंतर राज्यातील शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा निर्णय होईल शासनाच्या तिजोरीवरती थोडा बोजा पडलेला आहे.
लाडकी बहीण योजनेमुळे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमुळे असं आश्वासन त्यांनी यावेळेस बोलता वेळेस दिलेलं आहे.
राज्याची आर्थिक स्थिती ही परिस्थिती चांगलीही नाही आहे आणि जेवढी पाहिजे तेवढी वाईटही नाही आहे, त्यामुळे कर्जमाफीबाबतचा जो निर्णय आहे तो थोडा मागे पुढे होईल. आर्थिक थोडा मागे पुढे होईल. आर्थिक स्थिती बरी झाल्यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व दोन्ही उपमुख्यमंत्री त्यावर चार सहा महिन्यामध्ये निर्णय घेतील असे वक्तव्य राज्याचे कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांनी केलेलं आहे. साखर संकुलामध्ये शनिवारी चार जानेवारी रोजी आढावा बैठकीनंतर आयोजित पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी बोलतावेळेस ही माहिती पत्रकारांना दिलेली आहे. आणि जे मुख्यमंत्री एकना देवेंद्रजी फडणवीस यांनी प्रचारादरम्यान सांगितलेलं होतं की शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणार, त्यावरती कोणताही बोजा राहणार नाही किंवा शेतकऱ्यांचा सरसकट कर्जमाफी होणार, याबाबत बोलता वेळेस आपल्या महाराष्ट्र राज्याचे जे कृषिमंत्री आहेत माणिकरावजी कोकाटे यांनी हे स्पष्टीकरण दिलेलं आहे. दरम्यान काल पत्रकार परिस्थिती परिषदेमध्ये बोलताना कोकाटे राज्याचे कृषिमंत्री माणिकराव कोकाटे म्हणाले, नियमाप्रमाणे दोन योजनांचा लाभ घेता येणार नाही, म्हणजेच त्यामुळे तो जो निर्णय आहे तो महिलांनी घ्यायचा आहे की त्यांनी कोणत्या योजनेचा लाभ घ्यायचा आहे. म्हणजेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, त्यानंतर पी एम किसान योजना, याच्या दोन्ही योजनेचा जो लाभ आहे तो एकाच वेळेस महिलांना घेता येणार नाही. म्हणजे त्या ज्या ज्या महिलांना पी एम किसानचा हप्ता मिळतो अशा महिलांना आता लाडकी बहीण योजनेचा जो लाभ आहे तो घेता येणार नाही आहे. आणि आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, त्यानंतर पंतप्रधान म्हणजे पी एम किसान योजना, या दोन्हीपैकी कोणत्या योजनेचा लाभ घ्यायचा आहे ते त्यांनी त्यांचं ठरवायचं आहे. लाडकी बहीण योजनेचा लाभ घ्यायचा की पंतप्रधान शेतकरी सन्मान योजनेचा लाभ घ्यायचा हे त्यांनी ठरवायचं आहे.
लाडकी बहीण योजनेमुळे महिला शेती कामाला येत नसल्याने मजुरांचा प्रश्न निर्माण झालेला आहे. त्यावर बोलताना कृषी मंत्री कोकाटे म्हणाले आहे की सर्वच कामांसाठी लाडक्या बहिणीवर का अवलंबून राहावं, म्हणजे सर्व जे कामं आहेत ते लाडक्या बहिणींनीच का करावं, असं बोलता वेळेस त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. नमो मा नमो महासन्मान निधीमध्ये पैसे दिले जातात, लाडक्या बहिणींमध्ये सुद्धा लाभ दिला जात असे लाभ दिला जात आहे. एका वेळी दोन ठिकाणी लाभ घेता येत नाही, त्यामुळे महिलांनी निर्णय घ्यायचे आहे की लाडकी बहीणमध्ये लाभ घ्यायचा की पंतप्रधान सन्मान निधीमध्ये लाभ घ्यायचा आहे, हे त्यांनी ठरवायचं आहे. तर दोन हजार एकोणावीस एकोणतीसच्या निवडणुकीपूर्वी लोकसभा आणि विधानसभेमध्ये महिला आरक्षणाचे विधेयक येणार असल्याचेही कोकाटे यांनी स्पष्ट सांगितलेले आहे.